नमस्कार मित्रांनो, आपण आज मुरमा शिवाराचे नाही, रामसगाव शिवार आहे का मुरमा आहे? रामसगाव शिवार आहे. बघा, तुमचं नाव सांगा भैया मला पूर्ण. पूर्ण नाव सांगा ना.
संजय कडूजी तायडे.
संजय कडूजी तायडे. किती एकर क्षेत्र होतं आपलं?
2.5 एकर.
2.5 एकर शेताचा सर्वे केला बघा आपण. 2.5 एकरमध्ये आपल्याला 1 लिटरचा पॉईंट सापडला आहे. 2 इंची पाणी या ठिकाणी 90 ते 95 फुटाच्या दरम्यान. गाडी आज येणार आहे त्यांची. गाडी आल्याच्या नंतरचा व्हिडिओ द्या आम्हाला, ठीक आहे.